आता मी बाहेर चाललेली होती, जराशी काम होतं थोडंसं माझं, मग आम्ही बाहेर आलेलो आहे. तर बघा हे लोकेशन कसलं छान आहे इकडचं. कोण बारामतीतलं असेल तर त्यांना समजेल की लोकेशन कुठलं आहे म्हणून, नाही का. हे बघा, हे आपली दिदू इकडं आहे. दिदूला बरं नाही आहे, है ना सोना? आज थोडीशी तब्येत कालच्यापेक्षा तरी जरा चांगली आहे. पण कसं आहे माहिती आहे का, या दिदीच्या पप्पांना काय काम नाही ना, त्याच्यामुळं ती काहीही करतात आणि सारखं ऑनलाईन कर, असंच कर, तसंच कर, लय डोकं दुखवतात माझं. म्हणलं चला काढतीच आता. मूड असला तर मला व्हिडिओ काढू वाटतं, नाही तर अजिबात नाही आवडत मला. पण ह्यांचं कसं, काढ ना गं, दाखव ना गं, छान वाटतंय गं, म्हणून काढलाय मी व्हिडिओ. बघा भारी वाटतंय, मस्त वाटतंय. पण बघावं का व्हिडिओच काढावं हेच प्रश्न. पुढे बघून चालवा तुम्ही गाडी. जशी मी गाडीवरनं पडली ना तशी मला भीतीच वाटते गाडीवर बसायचं. असं वाटतं चालत गेलेलं परवडतं. मी पहिल्यापासून भीती कुणाच्या गाडीवर बसायला, कारण माझ्या मामाने पण मला एकदा पाडलेलं होतं आणि आता माझ्या नवऱ्याने मला पाडलं. बघा, माझा जवळ पाय बरा होत नाही तवर त्यांना टोमणं असणार आहे, एवढं मात्र खरं आहे बघा. टोमणं म्हणजे चांगलंच टोमणं असणार आहे, तवर माझा पाय ठीक होत नाहीये तवर. माणसाचा जीव इम्पॉर्टंट असतो. कळणाऱ्यालाच कळतं, न कळणाऱ्याला थोडीच कळणार आहे का सांगा. नुसती हिंडायची ज्याला सवय त्याचं काय. बघा ही लय भारी वाटतंय ही झाड बघा, नाही का. मला पण गाडी येते, पण आता किती वर्ष झाली, 7-8 वर्ष झाली की गाडी हातात नाही. कशी गाडी येईल आता मला अचानक दिल्यावर कशी? हा, पोरगी लहान आहे, कशी गाडी चालवायची? नाही तू शिक गाडी, मला म्हणतात सारखे, तू शिक. अरे ती एवढं पण अडाण्यावाणी नाहीये. अडाणी माणूस म्हणतात हा अडाणी आहे. पण अडाणी असल्यावर ठीक आहे हो. शिकलेलं असल्यावर काय. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.